नमस्कार. भारत हा वीरांचा देश आहे, वीर स्त्री पुरुषांचा देश आहे. भारतातील या वीर स्त्रिया पुरुषांमुळे भारत देश महान आहे. भारतामध्ये अनेक महान संत होऊन गेले, थोर वीर होऊन गेले, महान क्रांतिकारक होऊन गेले. यामुळेच भारत देश महान आहे, श्रेष्ठ आहे. तसेच क्रीडा क्रीडा क्षेत्रातील सुद्धा लोकांच्या महान इतिहासामुळे सुद्धा भारत देश महान आहे. कलाकारांमुळे सुद्धा भारत देश महान आहे. भारतात विविध प्रकारच्या कलाकृती आहेत. भारत देश एकूणच गुणसंपन्न देश आहे, कलापूर्ण देश आहे. या भारतातील हिंदू संस्कृतीसुद्धा खूप महान आहे, श्रेष्ठ आहे. या भारतातील अशा महान अष्टपैलू उत्कृष्ट लोकांमुळेच भारत देश जगामध्ये श्रेष्ठ आहे, महान आहे. क्रीडा क्षेत्रातील क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंनीसुद्धा आपल्या उत्कृष्ट कामगिरीने, आला आपल्या कला कौशल्याने भारताचे नाव गाजवलं आहे, उज्ज्वल केलं आहे, भारताचे नाव जगात केले आहे. याच्यात स्त्रियांचे योगदान फार मोठे आहे. स्त्रियांनीसुद्धा, महिलांनीसुद्धा, नारींनीसुद्धा आपल्या उत्कृष्ट कामगिरीमुळं, आपल्या उत्कृष्ट कामगिरीने, कलाकौशल्याने प्रावीण्य मिळवलेले आहे आणि देशाचं नाव, भारत देशाचं नाव जगात गाजवलं आहे, उज्ज्वल केलं आहे. अशाच महान स्त्रियांपैकी एक महान स्त्री म्हणजे पी व्ही सिंधू होय. पुसारला वेंकट सिंधू हिचा जन्म हैदराबाद येथे पी व्ही रमन व पी विजया यांच्या घरी झाला. सिंधूच्या वडिलाचे नाव रमन तर आईचे नाव विजया आहे. सिंधूचे वडील हे भारतीय रेल्वेचे कर्मचारी आहेत, तर आई विजया यांचा विजयवाड्यात आंध्र प्रदेश येथे जन्म झाला. तिचे आईवडील हे दोघेही राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉलचे खेळाडू आहेत.
तिचे वडील रमन हे भारतीय व्हॉलीबॉल संघाचे सदस्य होते आणि त्यांनी एकोणीसशे शहाऐंशीच्या एकोणीसशे शहाऐंशी सोल आशियाई खेळामध्ये कांस्य पदक जिंकले होते. त्यांच्या या खेळातील योगदानाबद्दल दोन हजारमध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार मिळालेला होता. सिंधू हैदराबाद येथे राहते, वास्तव्य करते. तिचे शिक्षण हैदराबादच्या ऑक्सिलियम हायस्कूल आणि Saint Anne's College for Women येथे झाले. पुसारला वेंकट सिंधू ही एक भारतीय बॅडमिंटनपटू आहे. ती भारतातील सर्वात यशस्वी खेळाडूंपैकी एक मानली जाते. अष्टपैलू खेळाडू आहे. सिंधूने ऑलिम्पिक आणि बी डब्ल्यू स बी डब्ल्यू सर्किट स्पर्धेसह विविध स्पर्धेमध्ये सुद्धा पदके जिंकलेली आहेत. चॅम्पियनशिपमधील सुवर्ण पदकाचाही त्या समावेश आहे. बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणारी ती पहिली आणि एकमेव भारतीय आहे. तसेच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सलग दोन पदे जिंकणारी सलग दोन पदकं जिंकणारी भारतातील दुसरी वैयक्तिक ॲथलीट आहे. दोन एप्रिल दोन हजार सतरामध्ये तिने तिच्या कारकिर्दीतील उच्च असलेल्या जागतिक क्रमवारीत दुसरा क्रमांक पटकावला आहे. अशा महान एकमेव श्रेष्ठ खेळाडूंचा जन्म पाच जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झाला. तिची उंची एक पॉईंट एकोणऐंशी मीटर म्हणजे पाच फूट, वजन पासष्ट किलो म्हणजे एकशे चाळीस पाऊंड आहे. ती दोन हजार आठपासून खेळत आहे, म्हणजे तिने दोन हजार आठपासून खेळात पदार्पण केले. तिचे प्रशिक्षक पुल्लेला गोपीचंद हे आहेत. सिंधूने सप्टेंबर दोन हजार बारामध्ये वयाच्या सतराव्या वर्षी बी डब्ल्यू एफ जागतिक क्रमवारीत अव्वल वीसमध्ये स्थान मिळवले. तिने बी डब्ल्यू एफ वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये एकूण पाच पदके जिंकली आहेत आणि या स्पर्धेत पाच किंवा त्याहून अधिक एकेरी पदके जिंकणारी चीनच्या झांगनिंग नंतरची ती दुसरी महिला आहे. तिने दोन हजार सोळा उन्हाळी रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. येथे तिने अंतिम फेरीत पोहोचणारी ती पहिली भारतीय बॅडमिंटन खेळाडू ठरली. या स्पर्धेत तिने स्पेनच्या कॅरोलिना मारिनला हरवून रौप्य पदक जिंकले. दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सलग सलग ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला, तसेच कांस्य पदक जिंकले. दोन ऑलिम्पिक पदके जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. सिंधूने दोन हजार सोळाच्या दोन हजार सोळाच्या चायना ओपन स्पर्धेमध्ये तिची पहिली सुपर सिरीज जिंकली आणि त्या त्यानंतर दोन हजार सतरामध्ये दक्षिण कोरिया आणि भारतात आणखी चार अंतिम सामने जिंकून विजेतेपद पटकावले. या त्या व्यतिरिक्त तिने दोन हजार अठराच्या राष्ट्रकुल स्पर्धा आणि दोन हजार अठरा आशियाई स्पर्धामध्ये सुद्धा एक एक रौप्य पदक मिळवले. तसेच यानंतर उबेर कपमध्येही तिने दोन कांस्य पदक जिंकली. सिंधूने अनुक्रमे दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये फोर्ब्सच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या महिला खेळाडूंच्या यादीत स्थान पटकावले. अशी ही सिंधू कर्तबगारी, मेहनती, कष्टाळू, ज्ञानी, बुद्धिमानी, कलाकौशल्याने भरलेली, ध्येयवादी आणि भारताचा मान वाढवणारी आहे. एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून या सिंधूचं नाव आहे, तिचा मान आहे. तिच्या या उत्कृष्ट शैलीमुळे, शानदार खेळामुळे भारताचे नाव उज्ज्वल झालं आहे. भारत सरकारने पी व्ही सिंधूला अर्जुन पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हे प्रतिष्ठित क्रीडा पुरस्कार देऊन तिचा गौरव केला. तसेच ती भारतातील चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मश्री मिळवणारी महिला आहे. तिला जानेवारी दोन हजार वीसमध्ये पद्मभूषण हा भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. अशी ही पी व्ही सिंधू एक उत्कृष्ट एक उत्कृष्ट खेळाडू आहे. तिने आपल्या कलाकौशल्याच्या, ज्ञानाच्या, बुद्धीच्या, पराक्रमाच्या जोरावर भारताचा मान वाढवलेला आहे. ती तिच्याजवळ अपार आत्मविश्वास आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, तिला खेळण्याची आवड आहे, गोडी आहे, इच्छा व तिची तयारी प्रगल्भ आहे. तसेच तिच्यामध्ये संयमसुद्धा आहे, सहनशीलता आहे, प्रामाणिकता आहे, विनम्रता आहे, नम्रता आहे. अनेक गुणांनी भरलेली, भरगच्च भरारी घेणारी आणि भारताचा मान उज्ज्वल करणारी, भारताचं नाव उज्ज्वल करणारी अशी ही पी व्ही सिंधू एक महान खेळाडू आहे.
अजूनही ती भारताचं नाव उज्ज्वल करत आहे. अशी ही महान खेळाडू पी व्ही सिंधू आहे. सिंधू सिंधू पी व्ही सिंधू, कर्तव्यनिष्ठाचा ज्ञानबुद्धीचा अपार कष्टाचा बिंदू. सिंधू सिंधू पी व्ही सिंधू, कर्तव्यनिष्ठाचा ज्ञानबुद्धीचा अपार कष्टाचा बिंदू. सिंधू सिंधू पी व्ही सिंधू, आवड तिला बॅडमिंटनची, देशाची सेवा करण्याची. आवड तिला बॅडमिंटनची, देशाची सेवा करण्याची, अपार धाडस कर्तृत्वाची, तळमळी धडपडी Sindhu. Sindhu Sindhu P V Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu. धरला ध्यास मनात, गाजवले नाव भारताचे जगात. धरला ध्यास मनात, गाजवले नाव भारताचे जगात. गाजली ही नारी पूर्ण जगात, गाजावाजा झाला भारतात. ज्ञानबुद्धिमानी सिंधू, ज्ञानबुद्धिमानी सिंधू, सिंधू सिंधू पी व्ही सिंधू. शैलीदार खेळी उत्कृष्ट खेळी, शैलीदार खेळी उत्कृष्ट खेळी, लावली तिने बाजी, झाली पुरस्कारांची गर्दी. उत्तम अष्टपैलू महान Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu. हिम्मत तिच्यात अपार, आत्मविश्वास फार फार. हिम्मत तिच्यात अपार, आत्मविश्वास फार फार, जिद्द चिकाटी अपार, ध्येय तिचे खूप अपार. प्रामाणिक सुंदर, प्रामाणिक सुंदर मनाची Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu. उदात्त ध्येयवादी प्रेरणा अपार आईवडिलांची, उदात्त ध्येयांची प्रेरणा अपार आईवडिलांची. पुलेला गोपीचंदांनी चावी दिली तिला मार्गदर्शनाची. महान तारा तीक्ष्ण दृष्टीचा भारा, सिंधू सिंधू महान Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu. संयम स संयम सहनशीलता तिच्यात अपार, खेळते ही शानदार.
होतंय पूर्ण जग हैराण फार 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 फार, जगात नाव गाजतंय तिचे फार फार, जगात नाव गाजतंय तिचे फार फार. संयम सहनशीलता तिच्यात अपार, खेळते ही शानदार, होतंय पूर्ण जग हैराण फार फार, जगात नाव गाजतंय तिचे फार फार. Sindhu Sindhu P V Sindhu, Sindhu Sindhu P V Sindhu. कर्तव्यनिष्ठाचा ज्ञानबुद्धीचा अपार कष्टाचा बिंदू, अपार कष्टाचा बिंदू. सिंधू सिंधू पी व्ही सिंधू. कर्तव्यनिष्ठाचा ज्ञानबुद्धीचा अपार कष्टाचा बिंदू. सिंधू सिंधू पी व्ही सिंधू. अशी ही पी व्ही सिंधू ही एक कर्तबगार आहे. हार जरी झाली, अपयश जरी आलं तरी त्याला न जुमानता, न डगमगता पुढे जाण्याचा ती प्रयत्न करते. आता एखाद्या वेळेस अपयश येतं, हार होते, हे नैसर्गिकरित्या आहे. सतत विजय मिळत नसतो, एखाद्या वेळेस हार वगैरे होत असते. परंतु अशी ही महान खेळाडू पी व्ही सिंधू आहे. ती न डगमगता, हार हारला न जुमानता, निराश न होता, नाराज न होता पुढे जाण्याचा सतत प्रयत्न करते आणि भारताचं नाव गाजवण्याचा सतत प्रयत्न करते. एखाद्या वेळेस हार होत असते, हार जीत मिळत असते, कारण हारमध्येच जीत असते, अपयशामध्येच यश असते. म्हणून हार जीत झाली म्हणून पी व्ही सिंधू न डगमगता पुढे जाण्याचा कसून प्रयत्न करते आणि भारताचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करते. अशी महान खेळाडू पी व्ही सिंधू, पुसारला वेंकट सिंधू. हिला आईवडिलांची प्रेरणा मिळाली, तसेच पुल्लेला गोपीचंद यांचंसुद्धा मार्गदर्शन मिळालं, ईश्वरांचा आशीर्वाद मिळाला आणि यामुळेच पी व्ही सिंधू ही उत्कृष्ट शैलीदार कामगिरींनी पुढे जात आहे. म्हणून म्हणून ही पी व्ही सिंधू एक महान खेळाडू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.